Ramakrishna Hari, Jai Jai Ramakrishna Hari. Abhang Jyoti Vikas Darwade या यूट्यूब चॅनलवर या ठिकाणी आपलं स्वागत आहे. आपण आज पोहोचलो आहोत श्री क्षेत्र पंढरपूर येथे. श्री क्षेत्र मढी ते पंढरपूर पर्यंत आपला पायी प्रवास झालेला आहे आणि आपण पाहत आहात या ठिकाणी लक्ष्मीनगर पाण्याच्या टाकीजवळ आमचा मुक्काम आहे. वारकरी पंढरीच्या वाटेवर दहा दिवसाचा प्रवास करून आज या ठिकाणी पोहोचलो होतो आपण. तर आज आपण आतमध्ये जाऊया आणि किती शिस्तबद्ध रीतीने या ठिकाणी सर्व वाहने लावलेली आहेत, पर्णकुटे आहेत, पालखी आहे समोर आणि त्यांचं नामस्मरण भजन पूजन चालू आहे. एकंदरीत हा दिंडीचा प्रवास संत वाङ्मयाप्रमाणे आहे. यांची दिनचर्या अभंग, गवळण, मुका बहिरा, लंगडा, पहाटे पाच वाजल्यापासून संध्याकाळी दहा वाजेपर्यंत नामस्मरणाचे गायनाचे कार्यक्रम असतात आणि या शिस्तबद्ध रीतीने चालत चालत दिंडीमध्ये हा प्रवास करतात आणि वाहने वाहनेसुद्धा शिस्तीत लावलेली आहेत. आणि आपण पाहत आहात की आज भरपूर या ठिकाणी गर्दी आहे. दिनांक आज सोळा दिनांक सोळा सोळा जुलै दोन हजार चोवीस रोजी ही पोहोचलेली आहे रथयात्रा. या ठिकाणी आपण पाहत आहात चैतन्य कानिफनाथ महाराज यांची पालखी आणि वारकरी या ठिकाणी बसलेले आहेत. जय जय रामकृष्ण हरी, जय जय रामकृष्ण हरी, जय जय रामकृष्ण हरी. वारकरी या ठिकाणी बसलेले आहेत आणि अतिशय आनंदात आहेत. तुम्ही एवढे दिवस पायी प्रवास करून दिंडीमध्ये या ठिकाणी आलात आणि काल पोहोचलात, तर तुम्हाला आनंद वाटतोय ना? जय जय रामकृष्ण हरी, जय जय रामकृष्ण हरी, जय जय रामकृष्ण हरी, जय जय रामकृष्ण हरी.
विठ्ठल डोळे भरणे पाहिला, डोळे भरणे पाहिला, आज माझ्या मनी आनंद झाला, आज माझ्या मनी आनंद झाला.
क्या बात आहे, वा,
आषाढी कार्तिकी एकादशीला, आषाढी कार्तिकी एकादशीला, साधू संत येते देवा तुझ्या दर्शनाला, साधू संत येते देवा तुझ्या दर्शनाला, डोळे भरणे पाहिला, डोळे भरणे पाहिला, आज मनी आनंद झाला.
वा वा, वा, वा,
टाळ मृदुंगाचा होतो गजर, टाळ मृदुंगाचा होतो गजर.
वा.
दुमदुमला देवा तुझा दरबार, दुमदुमला देवा तुझा दरबार.
वा.
नामा मने हो भक्त वत्सला, नामा मने हो भक्त वत्सला.
वा.
आणि डोळे भरणे पाहिला, डोळे भरणे पाहिला, आज माझ्या मनी आनंद आला. जय हरे, चला पंढरीला.
वा.
समाधान झालं, पोट पाडा जय.
पंढरीनाथ महाराज की जय. माऊली संत ज्ञानेश्वर महाराज की जय.
जय.
जगद्गुरु संत तुकाराम महाराज की जय. चैतन्य कानिफनाथ महाराज की सब संतन
गुरुदेव आरक आदेश.
आदेश.
समाधान झालं.
पटलं का आता?
बघा आता आता त्यांचे आमचे आमच्या घरी आले ते होत आता.
आणले का नाही महाराज इकडे? गेले का युट्यूबवर तुम्ही आता?
बघा आता,
नाही नाही, अतिशय सुंदर गायन स्फुरलं त्यांच्यातून. आम्हाला पाहिल्याबरोबर त्यांना
बघा आता, म्हणजे डोळे भरून पाहिला.
त्याला एकट्याच घेतला काय त्याने फोटो?
गाण्याचा सुरुंग बाहेर आला आणि त्यांनी गाऊ गाऊन गेले. एवढे ते एवढे ते शांत होते, परंतु बघितलं मग त्यांना ते उपजत उपजत म्हणा म्हणा ना मग.
आपण एकट्याच घेतला काय? आणि आम्ही कुठे गेले? मी आलो बुवा आता त्याच्या आईला.
अहो सर्वांचं घेतलेलं आहे.
नाही, आम्ही ऐकणारे म्हणणारे माग.
नाही, सुंदर श्रोता आहात तुम्ही.
बर का महाराज, तेवढं दिनेशला पाठा आपल्या, तेवढा आनंद वाटतो लेकरांना.
हो
काय नंबर आहे ना दिनेश देवा.
हो.
हा बघ, गेल्या युट्यूबवर आता तुम्ही ना तसेच.
अशा प्रकारे या ठिकाणी वारकरी अतिशय आनंदात आहेत. आणि आपण आता आणि आता
बस विषय समाधान आहे. आणि मुलीला पाऊस झाला चकाचक.
हो, आमचा ट्रस्टी घ्या
आणि आता आणि आता वार पर्णकुटीतले वारकऱ्यांची मुलाखत घेऊया.
आणि यांची घ्या ना.
हे जे विषय आहे.
चैतन्य कानिफनाथांची आपण दिव्य अशी रथातील मूर्ती पाहत आहात, मूर्तीचं तेज पाहत आहात. आणि या पादुका मढी ते पंढरपूर दरबारी पोहोचलेले आहेत.
तुला जन्म नाही काय गेला खरा बारा वर्ष.
या ठिकाणी भक्तांच्या वारकऱ्यांच्या पर्णकुट्या आहेत आणि सध्या विश्रांती चालू आहे सर्व वारकऱ्यांची. पर्णकुटीमध्ये काही वारकरी विश्रांती घेत आहेत, काहींची चर्चा चालू आहे, कारण ते आठ दहा दिवस चालून थकलेले आहेत. अशा सुंदर पर्णकुट्या आहेत या ठिकाणी उभारलेल्या. अशा प्रकारे हा आनंद संत ज्ञानेश्वरांनी सांगितल्याप्रमाणे तुम्ही आम्ही खेळी मेळी गदारोळी आनंदे, असा हा आनंदाचा आषाढीचा सोहळा गेले कित्येक वर्ष चालू आहे. साडेसातशे वर्षापूर्वी संत ज्ञानेश्वरांनी ही पंढरीची वारी सुरू केलेली आहे आणि या दिंडीचं, या वारीचं एकतीसावं वर्ष आज या ठिकाणी होत आहे.
तर असा हा सुंदर दिंडीचा प्रवास. भेटूया पुढील दिंडी आषाढी सोहळा उद्या दिनांक सतरा रोजी सकाळी. रामकृष्ण हरी. जय जय रामकृष्ण हरी.